तीन नोव्हेंबर. विषय मनात आले की भगवंताची आठवण ठेवून द्यावी. एक बाई जलोदराने आजारी होती. श्री महाराज तिला म्हणाले, बाई दुखणे बरे करू का? बाई म्हणाली, महाराज मला जगण्याची इच्छा नाही, तसे मरावेसे पण वाटत नाही, पण देहाच्या यातना मात्र सहन होत नाहीत. बाईच्या अंगाला सगळीकडे सूज आलेली असून कोठे हात लावला तरी फार वेदना होत असत. श्री महाराज म्हणाले, बाई देहाच्या यातनांची व्यवस्था मी करतो, तुम्ही फक्त अनुसंधानात राहा. बाई नंतर तीन दिवस जिवंत होती, पण तिला देहाचा विसर पडलेला होता. तिचा जप शेवटपर्यंत चालू होता. तिने देह ठेवल्यावर श्री महाराज म्हणाले, अनुसंधानाने जे काय साधायचे ते हेच होय. भगवंता माझा भोग बरा कर असे आपण जर त्याला म्हटले नाही तर त्याच्या स्मरणाची जाणीव आपल्याला होईल. भगवंताच्या स्मरणात आनंद आहे. आनंदाची जाणीव झाली की दुःखाची जाणीव कमी होईल. जे भगवंताच्या आड येते त्याची पर्वा करू नये. भिक्षा मागण्याचा प्रसंग जरी आला तरी भगवंताचे अनुसंधान सोडू नये. घरादाराला रात्रीच्या वेळी आपण पहारा ठेवतो, चोर येतील त्यावेळी सावध राहतो, तसेच संधीच्या वेळेस भगवंतापासून दूर होऊ नये म्हणजे झाले. विषय मनात आले की भगवंताची आठवण ठेवून द्यावी. अंते मती सा गतीही अशी आपल्यात म्हण आहे. जन्मात जे काही केले नाही ते मृत्यूच्या वेळेस मला कसे आठवता येईल? एवढ्याच करता भगवंताच्या अखंड स्मरणात राहावे. वेळेला सावध राहणे ज्याला साधत नसेल त्याने अखंड सावध राहावे. एकच ठिणगी सबंध कापसाचा नाश करण्यास समर्थ असते, त्याप्रमाणे भगवंताचे नाम सर्व पापांचा नाश करण्यास समर्थ असते. आपण ते आवडीने, तळमळीने, भावाने घेत नाही, त्याला नामाचा काय दोष? कोणत्याही स्थितीत वृत्ती कायम राहणे हेच योगाचे सार आहे. नामस्मरण जर शेवटपर्यंत चालू राहिले तर तो योगच आहे व या एकाशी योग साधणारा तो योगी समजावा. नामाची भावना वाढविणे हीच उपासना होय. नाम हे प्रारब्धाने येत नाही आणि कर्माने जात नाही. एखाद्या आईला सांगितले की तू मुलाला जवळ ठेव पण त्याच्यावर प्रेम करू नकोस, तर ते जसे शक्य नाही त्याप्रमाणे नाम घेणाऱ्याला सत्कर्म टाळू म्हटले तरी टाळता येणार नाही. एक वेळ भजनाला देहबुद्धीची झळ लागेल पण नामाला ती नाही हे लक्षात ठेवावे. मरणाच्या मागे स्मरणाचा ससेमिरा लावून ठेवावा म्हणजे मरणाची भीती नाहीशी होईल.
खरोखर भगवंताच्या नावाची तळमळ मनापासून लागायला हवी. तेरा कोटी जपामध्ये अंतःकरणाची तळमळ ही जास्त उपयोगी पडते यात शंकाच नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आल्या गेल्यास द्यावे अन्नदान, मुखाने भगवंताचे नाम, हृदयात रामाची प्रीती, यासच थोर म्हणती जीवनमुक्ती. जय श्रीराम.